एटीएमचा दरवाजा उघडताच तरुणाचा मृत्यू, रायगडच्या श्रीवर्धनमधील घटना. श्रीवर्धनमध्ये एटीएममधून पैसे काढण्यासाठी गेलेल्या एका तीस वर्षीय तरुणाचा करंट लागल्याने मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. दिघी येथे बँक ऑफ महाराष्ट्राच्या एटीएममध्ये हा प्रकार घडला आहे. दिघी येथे महाराष्ट्र बँकेच्या एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेलेला तीस वर्षीय भावेश पोवळे हा तरुण एटीएममधील दरवाजा उघडण्यासाठी पुढे गेला आणि त्याला एटीएममध्येच करंट लागला. या घटनेत तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून श्रीवर्धन तालुक्यात शोककळा पसरली आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.